हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Seek. सीकचा मराठीत अर्थ आहे शोधणे, मिळवण्याचा प्रयत्न करणे, मिळवणे, भांडण उकरून काढणे, याचना करणे, घेणे, चा आश्रय करणे, चा प्रयत्न, पोहोचण्याचा प्रयत्न करणे होत आहे. सीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They came here to seek shelter from floods. दुसरा वाक्य आहे, You should seek justice from the High Court. तिसरा वाक्य आहे, Drivers are advised to seek alternative routes. चौथा वाक्य आहे, They are forced to seek refuge from the fighting. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.